आपल्या लेकरासाठी, आपल्यासाठी ही ताकद, जेवढी ताकद आपल्यामध्ये आहे, आपल्यामध्ये जो श्वासोश्वास आहे, तोपर्यंत या मराठा आरक्षणासाठी माझ्या लेकरू फासाला लटकताना पाहिला. आलेला पोरगा घरी म्हणते, बाबा मी मानसिकदृष्ट्या पागल झालो, मला मानसोपचारासाठी न्या. कशासाठी न्या? अभ्यास करून करून पागल झालं. सेट, नेट, IPC, UPC एवढ्या परीक्षेचे पेपर 10-10 हजार, 10 हजार देऊन पाहिले हो, तरी आमचा मुलगा लागत नाही. कारण ते टक्केवारी, जर टक्केवारीमध्ये आरक्षण नसतं ना, तर आपले मुलगा आज कुठेतरी अधिकारी झाले असते. म्हणून या आरक्षणाची आम्हाला आवश्यकता वाटते. आम्ही आरक्षणासाठी मुंबईपर्यंत जाण्याची तयारी दाखवली. कोणातरी आम्हाला वाशीमध्ये सांगितलं, आम्ही तुमचं स्वप्न पूर्ण करतो. मित्रांनो, आपल्या लेकरा बाळाच्या नडीवर पाय दिला या सरकारनं. धाई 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 10% आरक्षण आपल्या हातात खेळ दिल्यासारखं आहे. ते एक दिवस हे इलेक्शन संपले की दुसऱ्या दिवशी याचिका दाखल, खेळ खतम. हे फक्त कुणबी पत्र हे आमच्या मनोजदादानं काढून दाखवलं. हेच सत्य आणि हेच सत्य राहणार आहे. याच्याशिवाय दुसरं काय नाही. हा दुसरा एक मुद्दा मी सांगतो. आलेलं पोरग जसं फासावर लटकते, तसे बापाचे स्वप्न आणि मायचे स्वप्न तिथं संपून चालले. आणि कोटले बाप म्हणते, मुले उभ्या आयुष्यामध्ये मी कमावलेली संपत्ती माझी संपली. अरे तुमच्या घरामध्ये संतती नसेल तर त्या संपत्तीला चाटायचं काय? या संपत्तीला चाटायचं काय? ते बाप ही स्वतः आपल्या मराठा समाजाचे बाप सुद्धा होऊन काही या कारणानं सोसाईड केले. मित्रांनो, तुम्ही तळागाळामध्ये जा, तळागाळ जोपर्यंत तुम्ही गावगावामध्ये जाणार ना, ग्रामीण भागामध्ये हिंडणार ना, तुम्हाला मराठा समाजाच्या वेदना कुठेही तुम्हाला समजणार नाही का? ही वेदना तुम्हाला का सांगत आहे? या वेदनेतूनच मनोज jarangepatil एक छत्रपती शिवाजी महाराजांनंतरच एक कर्तृत्ववान आणि निस्वार्थ माणूस आपल्याला भेटला आणि त्याचे शब्द आपल्याला पालन करणं गरजेचं आहे. त्याच्या पाठीशी आज गरज आहे, पाठीमाग खंबीर उभे टाकणार. सगळ्या राजकारणावर पाणी सोडा. तुमच्या गावातल्या जे ग्रामपंचायती पंचायती असतील त्याच्यावर पाणी सोडा. तुम्ही आम्ही एकत्र व्हा आणि हे काळाची गरज आहे. मित्रांनो, या हिंगोलीच्या समितीच्या वतीनं सांगतो, कोणीतरी उठून आपले काय जे धोरण ठरले हे समजून सांगावं. मी माझे दोन शब्द बोललो, जास्त बोललो असेल तर मला क्षमा असावी. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.